पुण्यातील नामांकित बांधकाम व्यावसायिकाने kharadi येथील शेतकरी चौधरी कुटुंबावर अन्याय करून त्यांची शेतजमीन हडपण्याचे षडयंत्र रचून या षडयंत्रात शासन आणि पोलीस प्रशासनाने देखील या कुटुंबाला कुठल्याही प्रकारे मदत न करता उलट चौधरी कुटुंबावरच अन्याय करत असल्याचे पत्रकार परिषदेत सांगण्यात आले. पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी देखील या कुटुंबाची दखल घेतली नाही. त्यामुळे हवालदिल झालेल्या चौधरी कुटुंबाने पत्रकार परिषद घेऊन आपली कैफियत मांडली. याप्रसंगी शेतकरी राजाभाऊ चौधरी, सौरभ चौधरी, शुभम चौधरी आणि सुनील चौधरी हे उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना राजाभाऊ चौधरी म्हणाले, आमच्या कुटुंबाची वडिलोपार्जित असलेली जमीन आमच्या ताबे वहिवाटीत अनेक वर्षांपासून आहे. ही जमीन बळकावण्यासाठी त्या बांधकाम व्यावसायिकाने गुंडांचा आणि पोलिसांचा वापर करून प्रयत्न चालवला आहे. या जागेत गुंड पाठवून वेळोवेळी ते आम्हाला दमदाटी करून जीवे मारण्याची धमकी देतात. याबाबत पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची भेट घेऊन देखील त्यांच्याकडून कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. न्यायालयात वादविवाद चालू असताना खोट्या सह्या, खोटा झोन दाखला यांचा वापर करून दोन हजार पाच साली कोर्ट कमिशन यांची दिशाभूल करून खरेदी खत करण्यात आले. त्यानंतर दोन हजार तेवीस साली संगनमताने मूळ खरेदी खतातील सीमारेषा बदली करून दुसरे खरेदी खत करण्यात आले. त्यानंतर त्यांनी प्लॉटवर येऊन आमच्या ताबे वहिवाटीत असलेल्या जागेत गुंडांनी घुसण्याचा प्रयत्न केला. चंदननगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी कागदपत्रांची कोणतीही शहानिशा न करता आमच्यावर गुन्हे दाखल केले. आमच्या जागेत जे गुंड आले होते त्यांच्यावरही गुन्हे दाखल करा अशी आम्ही विनंती देखील केली, तरी देखील त्यांनी आमची तक्रार घेतली नाही. त्यानंतर आम्ही पुणे शहराचे पोलीस आयुक्त यांना पाच ते सहा वेळा लेखी स्वरूपात आणि समक्ष भेटून तक्रार अर्ज दिले. त्यावर देखील आजपर्यंत कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही असे सांगून चौधरी पुढे म्हणाले, आमच्या कुटुंबाबाबत कोणताही अनुचित प्रकार घडल्यास त्यासाठी पोलीस प्रशासन जबाबदार राहील. आम्हाला न्याय न मिळाल्यास आम्ही पोलीस आयुक्तालयासमोर आमरण उपोषण करणार आहोत, असा इशारा शेतकरी राजाभाऊ चौधरी आणि सुनील चौधरी यांनी दिला आहे.
मी राजाभाऊ चौधरी, चंदननगर kharadi. हे माझे पुतणे सौरभ चौधरी, हा बी माझा पुतण्या शुभम चौधरी, पलीकडे बसलेले ते माझे बंधू सुनील चौधरी. आज पत्रकार परिषद घेण्याचा हेतू, आम्ही यापूर्वीसुद्धा पत्रकार परिषद घेतली होती, पण आमच्या त्या पत्रकार परिषदेला ज्यांचा आम्ही नामोल्लेख केला होता की ह्यामागं Panchsheel ग्रुपचे Atul Chordia हे आहेत, परंतु त्यांनी त्यानंतर एक दोन तीन दिवसांनी एका दैनिक पेपरमध्ये की चौधरीने केले आरोप आरोप हे तथ्यहीन आहेत आणि त्या प्रॉपर्टीशी माझा, त्या मिळकतीशी माझा कुठलाही संबंध नाही असं त्यांनी पेपरद्वारे जाहीर केलं आणि म्हणून आम्हाला खुलासा करण्याची वेळ आली. हा अतुल चोरडियाचा भाऊ का पुतण्या आहे. त्यानंतर जे आम्ही तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलं की कशा प्रकारे गुंड प्रवृत्तीचे लोक आलेले आहेत, त्यांना विचारणा केल्याच्यानंतर त्यांनी कुणाचं नाव सांगितलं ते सुद्धा आपण ऐकलं की आम्हाला Panchsheel ग्रुपने पाठवले, आम्हाला अतुल शेटने पाठवले, हे सुद्धा आपल्याकडे पुरावे आहेत. त्यानंतर आम्ही त्यांना विरोध केल्याच्यानंतर पोलीस स्टेशनला आमची तक्रार झाली आणि तिथं विचारपूस झाल्याच्यानंतर सगळं प्रकरण आम्ही त्यांना दाखवलं. त्यानंतर पी आयने आमची ई सी पी आणि डी सी पी समोर मिटिंग लावली, तिथंसुद्धा सगळं सांगितलं, तिथंसुद्धा हे लोक हजर होती आणि त्या ठिकाणी डी सी पी साहेबांनी सांगितलं की एकशे पंचेचाळीसची नोटीस द्या दोन्ही पार्ट्यांना आणि त्यांना न्यायालयात जाऊ द्या. ह्याला आम्ही मान्यता दिली, आम्हाला मान्य आहे म्हटलो. आणि दहा तारखेला पुन्हा स्पॉट व्हिजिटला P I madam Manisha Patil आणि E C P Ashwini Rath madam हे त्या प्लॉटवर आले. त्यावेळीसुद्धा हे वंदना चौगुले किंवा दर्शन Chordia व इतर हे सर्व त्या ठिकाणी त्यांच्यावर हजर होते. आणि प्लॉटवर आल्याच्यानंतर त्यांनी आम्हाला सगळं पाहणी केल्यावर पोलीस स्टेशनला चाला, पोलीस स्टेशनला गेलो, त्या ठिकाणी सुद्धा आमची मिटिंग झाली, पेपर पाहिले, परंतु त्यांनी कुठल्याही आमच्या विचारात नाही करता आमच्यावरतीच गुन्हे दाखल केले. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही ज्यावेळी गेलो की आमची बी तक्रार घ्या, त्यांनी आमची काही तक्रार घेतली नाही. मग आम्ही बारा तारखेला पुणे शहराचे आयुक्त यांना आम्ही समक्ष भेटलो, त्यांना निवेदन दिलं, त्यांना सगळे पेपर त्याच्याबरोबर जोडून दिले. त्यांनी त्याच्यावर रिमार्क मारला आणि म्हणले तुम्ही ॲडिशनल सी पी मनोज पाटील साहेबांना भेटा, ते तुमची चौकशी करतील आणि तुम्हाला काय समाधान नाही झालं तर मला पुन्हा येऊन भेटा. त्यानंतर हा प्रकार चालूच राहिला. जमिनीचा प्रकार म्हणजे आमचा सुभाष मोठा विरोध आहे की त्यांना जे आमच्या वतीने जे जमीन दिली कोर्टाने खरेदी करून दिलं त्याच्यातच चतुर्सीमा चुकलेले आहेत. म्हणजे उदाहरणार्थ त्यांना पुणे शहरातील सारसबाग दिली, पण त्यांनी विकताना विकला शनिवारवाडा आणि शनिवारवाड्यामध्ये आम्ही राहतोय, मग आम्हाला बाहेर काढायचा काय अधिकार आहे? त्यांनी सारसबागच विकावी ना. ह्याच्यात त्यांनी म्हणजे कोर्टाच्या कागदपत्रामध्ये फेरबदल करून चुकीच्या चतुर्सीमा टाकून खरेदी करून दिलं. हा खरा ह्या वि वादाचा विषय आहे.
आणि चोरडियाचा काय संबंध आहे याच्यामध्ये?
चोरड्याचा फक्त ते प्लॉटवर येतात, रेकॉर्डवर नाही, पण त्यांचे जे लोक येतात, त्यांचे सेक्रेटरी, त्यांचे बंधू, तर त्याच्यावर पोलिसांनी त्याचा तपास करावा की काय येतोय तो.
तुम्हाला कोणाकोणाचा त्रास आहे? गुंडांचा त्रास आहे, पोलिसांकडनं काय त्रास होता याच्याबद्दल सांगा.
पण पोलीस आमची दखल घेत नाही म्हणजे पोलिसांचा त्रासच आहे ना.
आमची दखलच घेत नाही. बरं, गुंड त्या ठिकाणी आलो त्यांना आम्ही किती प्रतिकार करणार ना, फक्त बोलणार येऊ नका प्लॉटमध्ये. ती जर आठ दहा जण असेल तर आम्ही ते तीन चार पोरं काय करणार?
कोर्टाकडून काय न्यायाची अपेक्षा काय?
की कोर्टाने जे चाललं आहे ते एक त्याच्यावर स्थगिती द्यावी किंवा पे जे कागदपत्र आहे त्याची शहानिशा करावी आणि त्याच्याप्रमाणे जो निर्णय होईल तो आम्हाला मान्य राहील.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.